नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1, इयत्ता नववी, पाठ क्रमांक 4, द्रव्याचे मोजमाप घटक मूलद्रव्यांची अणुवस्तुमाने दिली असता दिलेल्या संयुगाची रेणुवस्तुमाने कशी काढतात याविषयीची सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. 1. रेणुवस्तुमान काढा. Calculate molecular mass. खालील संयुगाची रेणुवस्तुमाने काढण्यासाठी दिलेल्या मूलद्रव्यांच्या अणुवस्तुमानांचा वापर करूया. स्टेप 1. अणुवस्तुमाने समजून घेणे. दिलेली अणुवस्तुमाने ॲटॉमिक मासेस. हायड्रोजन H बरोबर 1, ऑक्सिजन O बरोबर 16, नायट्रोजन N बरोबर 14, कार्बन C बरोबर 12, पोटॅशियम K बरोबर 39, सल्फर S बरोबर 32, कॅल्शियम Ca बरोबर 40, Na बरोबर 23, क्लोरीन Cl बरोबर 35.5, मॅग्नेशियम Mg बरोबर 24, ॲल्युमिनियम Al बरोबर 27. ही आहेत मूलद्रव्यांची अणुवस्तुमाने. याच अणुवस्तुमानांचा वापर करून आपण काही संयुगाची रेणुवस्तुमाने कशी काढतात ते पाहूया. दिलेल्या अणुवस्तुमानाचा वापर करून संयुगाची रेणुवस्तुमाने काढलेली आहेत. H 1, O 16, N 14, C 12, K 39, S 32, Ca 40, Na 23, Cl 35.5, magnesium 24 आणि ॲल्युमिनियम 27. उदाहरणार्थ H2O पाणी, यामध्ये 2H plus 1O बरोबर 2 गुणिले 1 अधिक 1 गुणिले 16 बरोबर 18 डाल्टन हे पाण्याचे रेणुवस्तुमान आहे.
1, NaCl, sodium chloride. 1 Na अधिक 1 Cl बरोबर 23 अधिक 35.5 बरोबर 58.5 डाल्टन हे सोडियम क्लोराईडचे रेणुवस्तुमान आहे. 2, मॅग्नेशियम क्लोराईड. यामध्ये 1 Mg अधिक 2 Cl बरोबर 24 अधिक 2 गुणिले 35.5 बरोबर 24 अधिक 71 बरोबर 95 डाल्टन हे मॅग्नेशियम क्लोराईड याचे रेणुवस्तुमान आहे. 3, potassium nitrate, KNO3. 1 K अधिक 1 N अधिक 3 O बरोबर 39 अधिक 14 अधिक 3 गुणिले 16 बरोबर 39 अधिक 14 अधिक 48 बरोबर 101 डाल्टन एवढे रेणुवस्तुमान पोटॅशियम नायट्रेटचे आहे. 4, H2O2, hydrogen peroxide. 2 H अधिक 2 O बरोबर 2 गुणिले 1 अधिक 2 गुणिले 16 बरोबर 2 अधिक 32 बरोबर 34 डाल्टन हे H2O2, hydrogen peroxide याचे रेणुवस्तुमान आहे. 5, AlCl3, aluminium chloride. 1 Al अधिक 3 Cl बरोबर 27 अधिक 3 गुणिले 35.5 बरोबर 27 अधिक 106.5 बरोबर 133.5 डाल्टन हे रेणुवस्तुमान ॲल्युमिनियम क्लोराईड याचे आहे. 6, CaOH2, calcium hydroxide. 1 Ca अधिक 2 O अधिक 2 H बरोबर 40 अधिक 2 गुणिले 16 अधिक 2 गुणिले 1 बरोबर 40 अधिक 32 अधिक 2 बरोबर 74 डाल्टन हे कॅल्शियम हायड्रॉक्साईड याचे रेणुवस्तुमान आहे. 7, MgO, magnesium oxide. 1 Mg अधिक 1 ऑक्सिजन बरोबर 24 अधिक 16 बरोबर 40 डाल्टन हे रेणुवस्तुमान मॅग्नेशियम ऑक्साईडचे आहे. 8, H2SO4, sulphuric acid. 2 H अधिक 1 S अधिक 4 ऑक्सिजन O बरोबर 2 गुणिले 1 अधिक 32 अधिक 4 गुणिले 16 बरोबर 2 अधिक 32 अधिक 16 64 बरोबर 98 डाल्टन हे रेणुवस्तुमान सल्फ्युरिक ॲसिड याचे आहे. 9 HNO3 nitric acid, 1 H अधिक 1 N अधिक 3 O बरोबर 1 अधिक 14 अधिक 3 गुणिले 16 बरोबर 1 अधिक 14 अधिक 48 बरोबर 63 डाल्टन हे नायट्रिक ॲसिडचे रेणुवस्तुमान आहे. 10 NaOH sodium hydroxide, 1 Na अधिक 1 O अधिक 1 H बरोबर 23 अधिक 16 अधिक 1 बरोबर 40 डाल्टन हे सोडियम हायड्रॉक्साईडचे रेणुवस्तुमान आहे. दिलेल्या अणुवस्तुमानानुसार सोडियम क्लोराईड यांचे रेणुवस्तुमान 58.5, मॅग्नेशियम क्लोराईड याचे अणुवस्तुमान 95, पोटॅशियम नायट्रेट याचे रेणुवस्तुमान 101, H2O म्हणजेच पाणी याचे रेणुवस्तुमान 18, AlCl3 याचे रेणुवस्तुमान 133.5, CaOH2 याचे रेणुवस्तुमान 74, मॅग्नेशियम ऑक्साईड याचे रेणुवस्तुमान 40, H2SO4 याचे रेणुवस्तुमान 98, HNO3 याचे रेणुवस्तुमान 63 व NaOH याचे रेणुवस्तुमान 40 असे आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.